नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण संक्रांत स्पेशल भोगीची मिक्स भाजी तयार करूया. त्यासाठी बघा हे मी साहित्य घेतलेलं आहे. हा घेवडा घेतलेला आहे, छान असा स्वच्छ करून निवडून घेतलेला आहे. हा वाटाणा आहे, हा पावटा, ओले हरभरे आणि हा श्रावणी घेवडा. हे वांगे आहेत 2 आणि एक गाजर. आता वांगे आणि गाजर आपण छान असं बारीक कट करून घेऊया. आता हे वांगे आणि गाजर कट करून मी याच्यात टाकले. सोबतच ही पालकची भाजी आहे, हे टोमॅटो आहे, कांदा आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. हे आहेत थोडेसे तीळ आणि भाजलेले शेंगदाणे. चला आपण भाजीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान आपल्याला गरम होऊ द्यायची आणि नंतर त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल टाकून घ्यायचे. तेल आता छान गरम झालेलं आहे आपलं. यात टाकू आपण मोहरी, 1 चमचा जिरे. जिरे मोहरी छान अशी तडतडायला लागली की आपण त्यामध्ये टाकणार आहेत बारीक चिरलेला आपला हा कांदा. कांद्याचा रंग बदलत यायला लागला की आपल्याला यामध्ये टाकायचे हे बारीक चिरलेले टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, ज्यामुळं की आपले टोमॅटो लवकर असे मऊ होतील. आता आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया. ती पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे.
टोमॅटो छान आपले मऊ झालेले आहेत. त्यात आता टाकू आपण तीळ आणि भाजलेले शेंगदाणे. आता टाकू हळद, हे लाल तिखट, त्यानंतर धने पावडर, जिरे पावडर. छान आता आपण हे मस्त असं परतून घेऊया. आणि आता टाकू हा 1 चमचा किचन किंग मसाला. आता मसाले आपले छान परतल्याच्या नंतर आपण हा बारीक चिरलेला पालक आहे, हा पालक आपण कढईमध्ये टाकून घेऊ आणि छान असा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. पालक छान आपला परतून झालेला आहे बघा, पूर्णपणे मऊ झालेला आहे पालक. आता टाकू आपण ह्या मिक्स कट केलेल्या भाज्या. सगळ्या भाज्या आपल्याला एकत्रच टाकायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता टाकू आपण याच्यात चवीपुरतं मीठ आणि आता टाकू आपण आपल्या आवश्यकतेनुसार पाणी. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये भाजी करायची तेवढं पाणी टाकू शकताय. मी जास्त पातळ भाजी करत नाही. आता भाजी आपल्याला छान शिजू द्यायची, त्या अगोदर आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
आणि आपल्याला आता हे मंद आचेवर आपल्याला भाजी छान अशी शिजू द्यायची. गॅसची फ्लेम कमी करूया आणि झाकण आपण आता कढईवर ठेवू आणि आपली भाजी छान शिजू देऊया. भाजी एकदम छान अशी शिजत आलेली आहे बघा. झाकण ठेवूया. बघू आपण भाजी शिजली का आपली. एकदम छान भाजी आपली शिजलेली आहे. आता झाकण ठेवून आपल्याला आणखीन एक वाफ येऊ द्यायची. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी सोबत कांदा लिंबू तयार आहे. मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं आहे भाजीवर. गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकरी एकदम मस्त बेत आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.